या बानूचा लाडू त्या माळसाच्या ताटात वाढला म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे जाताना जेवणचा बरं असं तो सांगून केला मग मीही दहाबून गुलाबजामून खाण्याचा निर्धार केला मुलींना सारं कळतंच असं म्हणतात की मुली ह्या सुरुवातपासूनच मुलांपेक्षा बुद्धिमान असतात पण एकाच ठिकाणी येऊन मुलींचा मेंदू बंद पडतो प्रेमात पडताना साधारणतः मुलाने म्हणजे बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडच्या लग्नात जाऊन बुंदी खाल्ली यावर बरेचसे जोग बऱ्याचशा बरे कविता झाल्या आहेत आता ती त्याच्या लग्नाला चालली आहे <coughs> कविता घेते की काय सटवाईच्या मणी आलं कि की, की तिनं असा हिशोब काढला काय त्या सटवाईच्या मणी आलं की तिनं असा हिशोब काढला या बानूचा लाडू त्या माळसाच्या ताटात ता ता वाढला वा, वा। <laughs> आलं की तिनं असा हिशोब काढला या बानूचा लाडू तिनं त्या म्हसाच्या ताटात वाढला ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होत mm -hmm -hmm. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होत mm -hmm. आता ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आपण नाही जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं मग पोटातली कळ जरा दाबून धरली एक साडी ठासून नेसले पोटातली कळ जरा दाबून धरली एक साडी ठासून नेसले जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले वर म्हटलं दाखवून देऊ म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं हवाई जहाज सोडून हे टमटम कमावलं परत परत म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं हवाई जहाज सोडून हे टमटम कमावलं पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले पण त्याला तिच्या सोबत पाहून मी कावरी बावरी झाले अरे स्वप्न रंगवली होती मी हळदीच्या अंगाची नवरी झाले भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही प्रेम कुणाचही असो ते शब्दाला जागत नाही रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही प्रेम कुणाचही असो ते शब्दाला जागत नाही प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे ज्याच्या त्याच्या आयुष्यात एक अपुरी कथा आहे किती कौतुकानं का तू माझ्या माग फिरायचा त्याला सांगते की किती कौतुकानं तू माझ्या माग फिरायचा रात्र सोवा दिवस माझ्यासाठीच झुरायचा तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते तुझ्यासाठी काहीही करेल ग हे शब्द किती भारी होते तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असं साऱ्यांना सांगायचे तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असंच साऱ्यांना सांगायचे ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला <laughs> ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला अरिया एम पी एस सीच्या गुरहाळात किती प्रेमकथांचा चौथा झाला या एम पी एस सीच्या गुऱ्हाळात किती प्रेमकथांचा चौथा झाला मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते अगं घरच्या ऐकतच नाही हे तर अगदी पोकळ होते <स्याँ> हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे <स्याँ> या हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे का तुझ्याही डोळ्यात माझ्यासारखीच कथा आहे नजरेस नजर झाली डोळ्या जिबात हटत नव्हते नजरेस नजर झाली डोळ्या जिबात हटत नव्हते माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते मग मीच म्हटलं मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जाणू आहे तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला एक काटाच रे माझ्या काळजात रुतला <सथ> वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे वेळ मारून नेण्यासाठी तो मला विचारतो ही कशी आहे म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच तुझ योग्य बशी आहे मला विचार तो ही कशी आहे म्हटलं तुझ्या सारख्या गोलकपासाठी हीच योग्य बशी आहे काय करणार आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहत नाही जाताना जेवून जा असं तो सांगून गेला जाताना जेवून जा बर असं तो सांगून केला मग मीही दहाबून गुलाबजामून खाण्याचा निर्धार केला आणि खरच सांगू एक घासही घशाखाली उतरला नाही एक घासही घशाखाली उतरला नाही आणि तिच्यासोबतचा त्याचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते 完了完